तर अशी मी मिरची आणली, लाल भडक मिरची होती आणि सगळी ओली झाली आहे परत. थोडी हाय वाळलेली पण नाही चटणी देणार कुटायला मी, कारण दोडक्याची भाजी पण तयार आहे. बघा पडलं खाली, मस्तपैकी असं तेल सोडलेलं आहे दोडक्यानं. तर ही भाजी खायला खूप छान लागते. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ नाहीत येत. मागच्या वेळा दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला मी आणि म्हटलं इथून पुढे रोज व्हिडिओ येतील, पण मला काही जमलं नाही व्हिडिओ करायला. पण आज मी व्हिडिओला सुरुवात करते आणि आता आज दुपारची वेळ आहे आणि सकाळी स्वयंपाक झालेला आहे, माझं जेवण पण झालेलं आहे. पण काय झालं होतं माहिती आहे का, मी दोडक्याची भाजी सकाळी केली होती आणि दोडका जास्त झाला म्हणून थोडीशी रस्सा भाजी केली आणि थोडा दोडका ठेवलेला आहे. तर त्याची सुकी भाजी मी बनवणार आहे आता आणि त्याची रेसिपी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर एवढा दोडका मी ठेवलेला आहे सुकी भाजी करायसाठी. तर या दोडक्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून मी सुकी भाजी म्हणजे अशी रबरबीत भाजी बनवणार आहे. चटणी आहे ती तिखट आहे, टोपण दे लाव. गोलूची सवय काय अजून गेली नाही किचन कट्ट्यावर बसायची. तर आता ह्या दोडक्याच्या भाजीची तयारी मी करते आणि त्याआधी तुम्हाला मी इथं मिरच्या दाखवते. मिरच्या मी चटणी करायसाठी आणलेत, पण या मिरच्या आणल्यापासून वातावरण बघा कसं आहे, पाऊसच पडतोय, त्यामुळं चटणी करायचं काय माझा मुहूर्त लागणं झालाय आणि आता पण पाऊस चालेल. तर आता मी काय करणार आहे, मिरच्या वाळवायसाठी ठेवल्या त्या प्लास्टिकच्या कागदामध्ये, पण आता ह्या मिरच्या भरून ठेवणार आहे मी पोत्यात. आणि इकडं सगळा मसाला पण आणलेला आहे मिरचीचा, चटणीचा मसाला आणून सगळा ठेवलेला आहे. याच्यामध्ये कांदे आहेत आणि लसूण पण मी आणलेला आहे. इथं लसूण ठेवला आहे उघड्यावर, असा हवा लागलेला असा, कारण खराब होऊ नये म्हणून. तर आता ती मिरची आहे ना ती पोत्यामध्ये भरून ठेवणार आहे. आता कधी ऊन पडेल तेव्हा मी चटणी करणार आहे, कारण की आता चटणी करून उपयोग नाही. चटणी करायची मिरची ओली असल्यामुळे एक नाही, ज्या चटणी कुटतात त्या म्हटल्या की चटणी चांगली होणार नाही, त्यामुळे मिरची खडखडीत वाळवा आणि मग चटणी करायला घेऊन या. तर आता मला प्रश्न पडला की मिरची वाळायची कधी, ऊनच पडत नाही. जवळजवळ पंधरा दिवस झाले बघा मी मिरच्या आणले चटणी करायसाठी, पण त्याला काय मुहूर्त लागेना, पाऊसच चालू आहे. तर चटणीचं जाऊ दे बाजूला, आपण दोडक्याची भाजी कशी करायची हे बघूया. आता मी इथं कांदा आणि टोमॅटो चिरायला घेतलेला आहे आणि गोलूच्याकडे काय चाललंय बघा, दोडका ज्या पाण्यात भिजत घातलाय त्या पाण्यात बिस्किट खायला लागलाय तो. <laughs> नुसतं गोलूराम येडाय हे का कसं चाललंय. तर आता हे चिरून घेते आणि तुम्हाला डायरेक्ट फोडणी केल्या दाखवते. मागं सरक.
आता मी तेलात जिरं मोहरी फोडणी देऊन कांदा टाकलाय भाजायसाठी. कांदा चांगला भाजला की मग टोमॅटो टाकायचा आहे चिरलेला. नको टाकू, गोलू तिकडे म्हणतोय मला दोडका टाकू का त्यात, हातात घेऊन बसलाय दोडका. नको टाकू रे, ते भाजतंय मग कांदा नंतर टाक. तर कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे आणि मी हळद पण टाकली मग असे टोमॅटो टाकल्यावर. तर हा जो दोडका आहे तो मी कांद्यामध्ये भाजून घेते आता थोडा वेळ. आता दोडका चांगला भाजल्यावर मी चटणी आणि मीठ टाकलं, सगळं करूया आणि थोडंसं पाणी टाकून नाही दोडका शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला सुका दोडका तयार होतोय. वाफेवर पण चालतोय शिजवला तर, पण जास्त वेळ लागतो आणि कसं म्हणजे पा दोडक्याला थोडंसं पाणी टाकायलाच लागतंय, नाहीतर मग चांगला लागत नाही चवीला. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून एक नाही मी झाकून ठेवणार आहे हा दोडका. दोडक्यात मी लागेल तेवढं पाणी टाकलेलं आहे आणि हा दोडका मी झाकून ठेवते आता आणि गॅस बारीक करते. तर काल बुधवार होता आणि बाजारच झालाय बघा बुधवार गावचा, तर बाजार भरून ठेवलेला आहे मी इथं. याच्यामध्ये लिंबू आणि मिरची ठेवली आहे. नंतर इकडं पावट्याची शेंगा आलं ठेवलेलं आहे आणि यात राजगिऱ्याची भाजी आहे, ती संध्याकाळी मी बनवणार आहे. तर या पिशवीमध्ये कांदा, लसूण आणि बटाटा आहे. तर मी कांदा भरपूर आणला आहे, चार किलो कांदा आणलेला आहे. शंभर रुपयाला चार किलो कांदा मिळाला मला. तर आता मला सगळं स्वच्छ करायचं आहे हे रॅक मी स्वच्छ करून नंतर कांदा, टोमॅटो, बटाटो जे आहे ना ते सगळं भरून ठेवणार आहे. तर आता हे पहिला सगळं मोकळं करते. शेंगा, भोपळा आणलेला आहे, भोपळा आवडतो आम्हाला, आम्ही करतो नेहमी भोपळा. तर आता मी ह्या ज्या पिशव्या आहेत ना खाली ठेवलेल्या, त्या पिशव्या पण मी सगळ्या बदलणार आहे. तर आता सगळं माझं कांदं, बटाटा, टोमॅटो आणि लसूण सगळं लावून झालेलं आहे. आणि गोलू आलाय. काय तुला पाहिजे गोलू? चॉकलेटचं गुळ? कसलं गुळ? चॉकलेटचं गुळ. गोलूला चॉकलेट करायचं आहे गुळाचं. आणि हे असं भरलेलं दिसलं नाही कांदा, बटाटा, लसूण, तर असं वाटतं घरात सगळं साहित्य आहे असं वाटतं.
कचऱ्यात सगळं पाणी पडले पावसाचं. पाऊस येतोय सारखा. आणि दोडका बघूया काय झालंय दोडक्याचं. तर दोडका पण आता मस्तपैकी शिजायला लागलेला आहे. डाळ टाकायची होती मला, पण मी डाळ टाकणार नाही. मला फक्त कांदा आणि टोमॅटो टाकूनच दोडका करायचा आहे. तर हा दोडका जो आहे तो चपातीबरोबर खाणार आहे. आणि ही भाजी राजगिऱ्याची संध्याकाळी करणार आहे. फक्त लसूण टाकून भाजी करते मी ही पण. तर हा स्वच्छ झाडून काढते. नको, पाऊस येत नाही. ती पिशवी उचल बोलू, पिशवी उचलून वर ठेवते. आता कचरा सगळा गोळा केलेला आहे आणि गोलमचा कचरा भरणार आहे. दर थांब जरा, जा टाकून ये. बाक ब कचऱ्याच्या डब्यात टाक की. ये अजून आहे इथं, अजून आहे इथं, ये. हम्म पकड की खाली. तर आता दोडक्याची भाजी झालेली आहे, म्हणजे थोड्या करून झालेली आहे, पण शिजायची अजून दोडक्याची भाजी. तर कांदा टोमॅटो जे जाळं होतं ते सगळं स्वच्छ पुसून मी त्यात सगळं सामान भरलेलं आहे. कांदा टोमॅटो बटाटा लसूण सगळं भरले. तर आता मला मिरची भरून ठेवायची आहे, तर ते मिरची भरून मी ठेवते पोत्यामध्ये, कारण की आता आबाळच भरपूर आहे आणि मिरची जेवढी पण वाळलेली मिरची तेवढी पण आता सगळी मऊ पडायला नको, त्यामुळे ते भरून ठेवलेलंच बरं. तर मी आता मिरची भरून घेते. तर अशी मी मिरची आणली, लाल भडक मिरची होती आणि सगळी ओली झाली आहे परत. थोडी हाय वाळलेली, पण नाही चटणी देणार कुटायला मी, कारण की बघा हे वा तुटतंय, पण काय काय मिरची भरपूर ओली आहे, त्यामुळं उपयोग नाही चटणीचा ह्या. तर मी भरते आता सगळी मिरची. पकड की.
आता मिरची पोत्यात भरून झालेली आहे आणि गोलूकडे गलपीच्या बाटल्या घेऊन खेळायला लागलाय. तर दोडक्याची भाजी पण तयार आहे बघा, पडलं खाली. मस्तपैकी असं तेल सोडलेलं आहे दोडक्यानं. तर ही भाजी खायला खूप छान लागते, एकदा तुम्ही करून बघा. तुम्हाला रेसिपी सगळी सांगितलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि उजेडात बघा काय मस्त भाजी दिसते. तर आता वाजलेत बारा आणि भाजी पण करून झालेली आहे, तर थोडं काम पण आवरलेलं आहे. आता फक्त जेवायचं राहिलेलं आहे, तर मी थोड्या वेळाने जेवण करून घेणार आणि नंतर मग जी पडले ती भांडी घासणार. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि आता इथून पुढे रोज येणारच व्हिडिओ बरं का, काय काळजी करू नका. मध्ये कसं झालं, गावाला भरपूर गेलो आम्ही आणि इतका विकनेस येत होता का नाही गावाला गेलं की सारखं वातावरण चेंज व्हायचं, कधी पाऊस पडायचा कधी कडक ऊन पडायचं, त्यामुळे तब्येत बरी वाटत नव्हती आणि मुलांचं पण तर म्हणून चालूच होतं, त्यामुळं व्हिडिओ करायला मूडच राहत नव्हता कसला, त्यामुळे कुठले पण व्हिडिओ मी केले नाहीत. आता इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ येणार आहे. तर आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आत्ताच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.